मित्रांनो नमस्कार. आज जननायक भगवान बिरसा मुंडा यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त त्यांचा सर्व जीवन परिचय आणि त्यांचं प्रेरणादायी जे आयुष्य आहे ते आपण समजून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं म्हटलं होतं की 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा 4 दिवस वाघासारखे जगा. आणि बिरसा मुंडा हे अवघं 25 वर्षे आयुष्य जगले आणि या 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये संपूर्ण झारखंडमध्येच नाही तर भारतामधील लोक त्यांना भगवान, धरतीचे आबा अशा पद्धतीची उपाधी देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करतात. असं काय कार्य त्यांनी केलं होतं आपण सर्व हे पाहणार आहोत. प्रथम बिरसा मुंडा यांचा जन्म आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. 15 नोव्हेंबर 1875 साली त्यांचा जन्म झाला आणि उलीहातू नावाचं एक गाव आहे, खेडेगाव आहे उलीहातू. हे उलीहातू गाव जे आहे आजच्या रांची जिल्ह्यामध्ये आहे. रांची हे शहर झारखंड राज्याची राजधानी आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस बिरसा मुंडा यांचा जन्म झाला त्यावेळेस हे उलीहातू गाव जे होतं तर ते होतं बंगाल प्रांतामध्ये. आणि त्याच्यानंतर हे झारखंड तुम्हाला माहिती आहे की 2000 मध्ये, इसवी सन 2000 मध्ये 15 नोव्हेंबरच्या दिवशीच, बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या दिवशीच 2000 मध्ये झारखंड राज्याची निर्मिती झालेली आहे. 15 नोव्हेंबर 2000 साली. बघा, 2000 साली एकूण 3 राज्यांची निर्मिती झाली होती. त्याच्यामध्ये उत्तराखंड, झारखंड आणि छत्तीसगड अशा 3 राज्यांची निर्मिती झाली होती. त्याच्यामधला एक झारखंड हे राज्य आहे 15 नोव्हेंबरच्या या दिवशी. तर उलीहातू या ठिकाणी यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव, वडिलांचं नाव आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यांच्या आईचं नाव होतं कर्मी. आईचं नाव होतं कर्मी, कर्मी मुंडा. आणि वडिलांचं नाव होतं सुगना मुंडा. सुगना मुंडा असं त्यांच्या वडिलांचं नाव होतं. मित्रांनो, बिरसा मुंडा यांची हुशारी पाहून बिरसा मुंडांच्या वडिलांना म्हणजे सुगुणांना काही लोकांनी सांगितलं की यांना शाळेमध्ये दाखल करा. आणि त्या काळामध्ये इंग्रजांनी इंग्रज मिशनरी भारतामध्ये कशासाठी आले तर व्यापारासाठी आले. इंग्रज भारतामध्ये व्यापारासाठी आले आणि त्यांच्यासोबत जे काही मिशनरी आले होते तर ते मिशनरी आले होते ख्रिश्चन धर्म हा भारत सगळा ख्रिश्चनमय करण्यासाठी. म्हणजे व्यापार आणि धर्मप्रसार अशा दोन हेतूंनी इंग्रज या भारतामध्ये आलेले होते. मग शाळेमध्ये नाव दाखल करायचं तर प्रथम त्यांना ख्रिश्चन होणं गरजेचं होतं किंवा ख्रिश्चन झाले त्यांनाच त्या ख्रिश्चन मिशनरीच्या शाळा होत्या त्या शिकवत होत्या. आणि मग बिरसा मुंडा यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागला. त्यांनाच नाही तर त्यांच्या सर्व घरच्यांना म्हणजे सगळ्या कुटुंबांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागला. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर बिरसा मुंडांनीच नाही तर त्यांच्या ज्या काही आदिवासी भागातील त्यांच्या त्या ठिकाणचे जे काही लोक होते त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. ख्रिश्चन धर्म स्वीकारून बिरसा मुंडा शाळेत जाऊ लागले, त्या ठिकाणी शाळा शिकवू लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की बाबा या ठिकाणी आपल्याला ख्रिश्चन धर्म स्वीकारायला लावतात आणि हे आपलं अत्याचार करतात, आपल्या जमिनी आहेत ते घेतात. हे बिरसा मुंडांना शाळेत गेल्याच्या नंतर लक्षात आलं. त्यांचे जे शिक्षक होते हे या त्यांच्या जातीबद्दल, मुंडा जातीबद्दल असेल, हिंदू धर्माबद्दल असेल, वेगळं काहीतरी सांगायचे आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारायला त्यांना इतरांनाही प्रोत्साहित करायचे. हे बिरसा मुंडांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ख्रिश्चन धर्म सोडून दिला. ख्रिश्चन धर्माचा त्यांनी त्याग केला. तुम्हाला माहित असावं, ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर बिरसा मुंडा यांचं नाव डेव्हिड असं ठेवण्यात आलं होतं. डेव्हिड, डेव्हिड, डेव्हिड या नावाने त्यांनी हा धर्म स्वीकारलेला होता. पोरांनो, बिरसा मुंडानी ज्यावेळेस हा धर्म सोडला, कुठला ख्रिश्चन धर्म सोडला, त्यावेळेस त्यांनी एक नवीन धर्माची स्थापना केली होती. हे खूप कमी लोकांना माहिती आहे आणि हे आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे, कारण 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये एक पोरगा भगवान बनतो आणि याच्यापासून आपण काही शिकत नाही. फक्त जय बिरसा म्हणतो आपण, मात्र आपण त्यांच्यापासून, त्यांच्या विचारापासून, त्यांच्या कार्यापासून काही प्रेरणा घेत नाही. दिसते? ठीक आहे. तर बघा, त्यांनी जो धर्म स्थापन केला होता तर तो धर्म कोणता होता? तर बीरसैत नावाचा धर्म होता. बीरसैत, बीरसैत नावाचा धर्म बिरसा मुंडा यांनी स्थापन केलेला होता. बीरसैत, बिरसा मुंडा यांनी 1895 साली, ठीक आहे, 1895 ला बीरसैत नावाचा, म्हणजे त्यांच्या वयाच्या 20व्या वर्षी, वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी हा बीरसैत नावाचा धर्म स्थापन केला होता. आणि या धर्मामध्ये तुम्हाला हिंसा करता येत नव्हती, दारू पिता येत नव्हतं, मटण खाता येत, मांस खाता येत नव्हतं, खोटं बोलता येत नव्हतं. ठीक आहे. दर गुरुवारी झाडाची पानं फुलं तोडायचं नाही, अशा पद्धतीचा नियम या बीरसैत धर्मामध्ये होता. बीरसैत धर्मामध्ये.
या धर्मातील लोक जे होते ते निसर्गपूजक होते. आजही आदिवासी बांधव निसर्गपूजक आहेत. मात्र काही आदिवासी बांधव शिकून सवरून, जसं बाबासाहेब म्हटले होते की मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया, म्हणजे जे काही शिकलेले असतात ते जे शिकून ज्यांची प्रगती झालेली असते ते प्रगती झाल्याच्या नंतर मागच्यांकडे लक्ष देत नाहीत. अशीच परिस्थिती आजही आदिवासी बांधवांमध्ये आहे आणि इतरही समाजामध्ये आहे. ती होऊ नये यासाठी जे शिकलेले आहेत त्यांनी पुढे येण्याची गरज आहे. त्यांनी पुढे येऊन जे बांधव शिकले नाहीत किंवा प्रगतीपासून दूर आहेत त्यांनाही विकासाच्या मूळ प्रवाहामध्ये प्रगतीमध्ये आणणं त्यांचं कर्तव्य बनतं. ठीक आहे. तर बघा त्यानंतर 3 फेब्रुवारी 1900 मध्ये, 3 फेब्रुवारी 1900 मध्ये बिरसा मुंडा यांना अटक झाली. बिरसा मुंडा यांना 3 फेब्रुवारी 1900 मध्ये अटक झाली. त्यांच्यासोबत 460 आदिवासी होते, खूप होते. आणखी त्यांचे जे काही सहकारी होते याच्यापेक्षा जास्त होते. हे खरं तर बिरसा मुंडा यांनी उलगुलान नावाची जी संघटना स्थापन केली, उलगुलान, ठीक आहे. उलगुलान म्हणजे काय? उलगुलान म्हणजे क्रांती. उलगुलान म्हणजे काय? महान चळवळ असा याचा अर्थ होतो. महान चळवळ ही उलगुलान संघटना स्थापन केली आणि या संघटनेच्या माध्यमातून जे जे इंग्रज आदिवासींना त्रास देतील, आदिवासींच्या जमिनी बळकावतील, त्यांचा बंदोबस्त करण्याचं या उलगुलान चळवळीच्या माध्यमातून बिरसा मुंडा यांनी काम केलं होतं. आणि बिरसा मुंडांच्या नावावर किंवा यांनी जी काही दहशत ब्रिटिशांमध्ये पसरवली होती म्हणून ब्रिटिशांनी बिरसा मुंडांना खतम करण्याचं एक धोरण आखलं होतं. आणि त्याच धोरणाचा भाग म्हणून त्या काळामध्ये 500 रुपयाचं बक्षीस बिरसा मुंडांना जो पकडेल त्यांना दिलं होतं, 500 रुपयाचं त्यावेळेस. ठीक आहे, म्हणजे 1900 काळामध्ये एक 500 रुपये आजचे नाही, त्यावेळेचे 500 म्हणजे त्यावेळेचे आपण 5 लाखही म्हणू शकतो किंवा 5 कोटीही म्हणू शकतो, इतकी ती किंमत होती. ते इतकं बक्षीस त्यांना ठेवलं होतं आणि या बक्षिसाच्या लोभापायी त्यांच्यामधीलच एकाने बिरसा मुंडाचं ठिकाण सांगितलं आणि बिरसा मुंडाला 3 फेब्रुवारी 1900 मध्ये अटक झाली आणि त्यांना एक स्लो पॉइझन देण्यात आलं. खरं तर अधिकृतरित्या असं सांगितलं की त्यांनी कॉलरा जे रोग आहे पटकी, या रोगाने त्यांचा मृत्यू झाला असं सांगितलं, पण मात्र ते काही खरं नव्हतं. ठीक आहे, तर बिरसा मुंडांना त्यांनी स्लो पॉइझन देऊन त्यांना खतम करण्यात आलेलं होतं. अशा पद्धतीचं बिरसा मुंडा यांचा मृत्यू म्हणजे आजच्या दिवशी 9 जून 1900 रोजी झालेला आहे, रांची या ठिकाणी, रांची या जेलमध्ये, रांची येथील जेलमध्ये. उलगुलान संघटना कधी स्थापन केली तर 1899 मध्ये उलगुलान संघटना स्थापन केली पोरांनो. आणि आजही उलगुलान हे एक क्रांतीचा नारा आदिवासी बांधवांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.